सन्मान्य सदस्य राहुलजी ढिकले.
धार्मिक औद्योगिक प्रवास बघता शहरांचे मंदिरांचे शहर, मंत्रभूमी, यंत्रभूमी ते माहिती तंत्रज्ञानाचे उद्योन्मुख नगरी अशी वाटचाल सुरू आहे. माझ्या मतदारसंघात आडगाव येथे I T hub केंद्रासाठी नाशिक महापालिकेच्या वतीने जागा आरक्षित केली आहे. नाशिक शहरातील आडगाव येथे नव्याने स्थापन होणाऱ्या I T हबमुळे मंत्रभूमी ते यंत्रभूमी असा प्रवास करणारं नाशिक आता विकासाच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेवलंय. पुणे व बंगलोर नंतर नक्कीच नाशिक शहर ही माहिती तंत्रज्ञानाचे उद्योन्मुख केंद्र होईल. अनेक कंपन्यांचे व्यवस्थापकांनी सुद्धा आडगाव येथे नवीन I T park उभा राहिल्यास आपला विस्तार करण्याची इच्छा तिथे व्यक्त केली आहे. त्यासाठी पुणे येथील हिंजवडी I T पार्कच्या धर्तीवर नियोजित आडगाव येथील I T पार्कसाठी मूलभूत सुविधांचा विकासासाठी एक नियोजित आराखडा प्रस्तावित करून I T केंद्र उभारणीसाठी तातडीने उपाययोजना करण्याला प्राधान्य देण्यात यावे.